सर्व अंगणवाडी ताईंचे Rice Together या यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करतो. आपण बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. घटक संच 4 मधील 2 आपण बघितलेला होता. आज आपण घटक संच 4 मधील घटक 3 अध्ययनाच्या गरजा यावरील प्रश्नमंजुषा सोडवणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज now अशा प्रकारचं निळ्या कलरचं बटन आलेलं आहे. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये फक्त एकच प्रश्न आहे. चला आपण त्याचं उत्तर देऊया. सर्वप्रथम आपण प्रश्न वाचूया. खालीलपैकी कोणते विधान अंगणवाडीतील मुलांच्या शिकण्याच्या गरजा दाखवत नाही? ऑप्शन क्रमांक 1 आहे, मुलांना वस्तू हाताळाव्या लागतात. ऑप्शन क्रमांक 2 आहे, मुलांना त्यांच्या बोलण्यावर समजून प्रतिसाद लागतो. ऑप्शन क्रमांक 3 आहे, मुलांना तक्ते लागतात. ऑप्शन क्रमांक 4 आहे, मुलांना गटात खेळायला लागते. या प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर मी आपल्याला विनंती करतो की आपण Rice Together या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करावे, जेणेकरून मी व्हिडिओ तयार केल्यास आपल्यापर्यंत तो सर्वप्रथम पोहोचला गेला पाहिजे. यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, याचं योग्य उत्तर आहे मुलांना वस्तू हाताळाव्या लागतात. त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्रमांक 1. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करावे. उत्तर सेव्ह केले आहे. चला सबमिट यावर क्लिक करावे. पुन्हा सबमिटवर क्लिक करावे. बघा, आपल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. आपण बघू शकता, मुलांना वस्तू हाताळाव्या लागतात हे ऑप्शन क्रमांक 1 अगदी बरोबर आहे. आपल्याला काही समस्या आल्या असेल, नेटवर्क संदर्भात काही प्रश्न असतील तर आपण कमेंट्स करू शकतात. आपल्यालाही प्रॉब्लेम येत आहे का ते पण सांगावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर anganwadi sevika ताईंनासुद्धा शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक सेविका आपल्या प्रमाणपत्र लवकरात लवकर पूर्ण करतील. धन्यवाद.